राष्ट्रीय भारुडकार हमीद अमीन सय्यद.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलो पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बैतुला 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 बैतुला. काहीला वाटलं असेल बुरगुंडा म्हणजे लेकरू का काय? नाही बरोबर का. बुरगुंडा याचा अर्थ होतो ज्ञान, माहिती, मनोरंजन, शिक्षण, शांती ब्रह्माने आमच्या संतांचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय म्हणजे हा बुरगुंडा आहे. म्हणून अनादिसित नवल झाले, नाथ महाराज सांगतात अनादिसित नवल झाले, स्वानंदे कृपणा सवे घेऊन आले, ज्ञानबोधाचे कुंकू फाळी लावले, सद्भाव भक्ती बोराटी धरली सीबयो, ज्ञानाचं बोधाचं कुंकुमी कपाळी लावलं, सद्भाव बोराटी हातामध्ये धरली. कशासाठी? मोहाचे खड्डे आलेले समजण्यासाठी. आणि जी लोभी कुत्रे आहेत, 100 मिळाले हजारोची आशा, हजार मिळाले लाखोची आशा, लाखो मिळाले करोडोची आशा, अशा लोभी कुत्र्यांना हकलण्यासाठी आमचे संत वारकरी म्हणजे नुसत्या वाऱ्या करतोय तो वारकरी नाही, तर आजच्या काळामध्ये आमच्या संतांचं प्रमाण आहे. भले तरी देव कासेची लंगोटे, नाठाळांच्या माती हनुकाटे. आमच्या संस्कृतीला, आमच्या संतांच्या विचाराला, आमच्या या इतिहासाला जो बोट ठेवील नावं ठेवण्यासाठी नाठाळांच्या माती हनुकाटे हे संतांचं प्रमाण आम्ही वापरून बघू. बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई, मला बी होईनी, तुला बी होईन, मला बी होईन, बुरगुंडा बाई तुला बुरगुंडा बाई. हो, चार युगाची ही काकी पोतणी नाथ महाराज सांगतात प्रतिष्ठान नगरी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज प्रतिष्ठान नगरी म्हणजे श्री क्षेत्र पैठण. आणि त्या पैठणचे नाथ महाराज ते सांगतात चार युगाची काकी पोतडे, दशावतार खेडे परवणे, सोहम शब्द बोले चोखडे, माझ शकून सांगे आवडे माय. आवडीने जर संतांचे विचार ऐकून घेतले ना, तुझ्या जीवनाचं कल्याण. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, ऐसे सर्व संत घेऊन भीमातटी जाऊन भक्त पुंडलिक देखो.
लोकांना एकनाथ महाराज म्हटलं की फक्त एकच प्रसंग आठवतो की त्यांनी तहानलेल्या गाढवाला पाणी पाजलं. परंतु त्यापेक्षाही खूप मोठं काम संत एकनाथांनी आपल्या सोंगी भारुडांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि केवळ अज्ञान अशा जनतेला आपल्या मनोरंजनातून प्रबोधन करण्यासाठी त्यांनी Bharud हे माध्यम निवडलं. मग विंचू चावला असेल, दादला असेल, वेडी असेल, असे अनेक Bharud संत एकनाथांनी लिहिले आणि आज हमीद सय्यद सारख्या.
अरे वेडी, कोण वेडी? मी वेडी? अरे नाही, वेडे झाला तुम्ही. आज 3 दिवस झाले सारखे वेडे झाला. आपण असणारे अनेक प्रकारचे असणारे येथे कार्यक्रम पाहता आणि त्या कार्यक्रमासाठी वेडे झाला. आणि वेडं व्हावं, भगवंताच्या नावासाठी वेडं व्हावं, इतर कशासाठीही वेडं होऊ नये. आणि पैठण निवासी असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की भगवंताच्या नावासाठी वेडं झालं पाहिजे, ते भगवंताचं नाम आपल्या मुखामध्ये पाहिजे. म्हणून तर असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की त्या भगवंताच्या नावासाठी वेड. आपण कशासाठी वेड होतो? अरे व्यसनापायी वेड होणं हे वेगळं आहे, पण भगवंताच्या नावासाठी वेड झालं पाहिजे. हे तर आपल्याला पैठण निवासी असणारे शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. काय म्हणतात ते? वेडी मानता मला वेडी
वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
ए वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
आ वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
ए वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता,
वेडी मानता मला वेडी मानता, वेडी मानता मला वेडी मानता.
आ वेडी मानता मला वेडी मानता, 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 वेडी मानता मला
हो, भाविकांना त्यालाच वेडा म्हणतात. बऱ्याच दिवसातून जर गळ्यात माळ घातली, देवाला जर जायला लागला, पंढरपूरला जायला लागला तर त्याला वेडा म्हणतात. आमच्या वारकऱ्याला सुद्धा वेडा म्हणतात, पण तो वेडा झालेला असतो भगवंताच्या नावासाठी. आणि त्या भगवंताच्या नावासाठी वेडा झालं पाहिजे. म्हणून तर म्हणतात काचरा लावणी सासरा. आणि भाविकांना असणारा जो का सासरा आहे, सासरा म्हणजे आपल्या प्रपंचरूपी असणाऱ्या त्या प्रपंचात आडवा येणारा तो असतो क्रोध, क्रोधरूपी सासरा. आणि याला आवर घातली पाहिजे. हेच तर पैठण निवासी असणारे शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, काचरा लावणी सासरा, दादला टाकून आले पाहून या त्यासी
मगन मस्त झाले,
आणि कोणाला पाहून? पंढरपूर निवासी असणारा पांडुरंग, त्याला पाहून आणि एकदम शांत झाले. आणि हे सर सांगतात, म्हणून म्हणतात काचरा लावणी सासरा, दादला टाकून आले पाहून या त्यासी मगन मस्त झाले.
वेड मगन मस्त वेडी मानता मला वेडी मानता, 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 वेडी मानता मला वेडी मानता.
म्हणून म्हणतात.
हो.